नमस्कार शेतकरी मित्रांनो, Great Shetkari या आपल्या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण या व्हिडिओमध्ये आजचे हळद हळकुंड बाजारभाव बघणार आहोत. तत्पूर्वी आपण Great Shetkari YouTube channel subscribe केले नसेल सबस्क्राईब करा, तसेच हा व्हिडिओ आपल्या मित्रमंडळीमध्ये शेअर करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती भोकर जिल्हा नांदेड या ठिकाणी आवक आलेली आहे तेहतीस क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे चौदा हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे तेरा हजार सातशे नव्वद रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती हिंगोली या ठिकाणी आवक आलेली आहे सोळाशे क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे पंधरा हजार पाचशे रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे चौदा हजार चारशे रुपये क्विंटल. बघा, तसेच पुढील बाजार समिती बसमत या ठिकाणी आवक आलेली आहे पाचशे अठ्ठ्याण्णव क्विंटल. जास्तीत जास्त दर आहे सोळा हजार रुपये क्विंटल आणि सर्वसाधारण दर आहे तेरा हजार पाचशे रुपये क्विंटल जात आहे लोकल हळद हळकुंड. बघा, तसेच पुढील बाजार समिती सेनगाव या ठिकाणी आवक आलेली नव्वद क्विंटल. कमीत कमी दर आहे अकरा हजार रुपये क्विंटल आणि जास्तीत जास्त दर आहे पंधरा हजार रुपये क्विंटल.